सर्वसामान्य जनतेला फायनान्स कंपन्या आणि बँकांचे वसुली रूपातले गुंड आज खूप अचानक फार मोठा त्यांचा छळ करून त्यांना त्रास देत आहेत आणि या त्रासाविरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे जिल्हाध्यक्ष राजू देंडुले व मी शहराध्यक्ष प्रसाद पडील आमच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांनी ते पोलिसांना पण पोलीस अधीक्षकांना दिलं आंदोलनाचा सांगूनसुद्धा कलेक्टरांनी मिटिंग लावली नाही दुसरा टप्पा म्हणून आज इथं या बँका आणि फायनान्स कंपन्यांना समज देतो आहे याच्यातनं पण जर यांनी अक्कल घेतली नाही आणि पुढच्या दोन चार दिवसामध्ये जर का यांनी कोणतेही गुंड कोल्हापुरातल्या जनतेचंही वसुली करण्यासाठी पाठवले तर त्या सर्व वसुली गुंडांना आणि त्यांच्या मॅनेजरना कपडे फाडून रस्त्यावरती उघड्या करून मारल्याशिवाय महाराष्ट्र नवनिर्माण सेना गप्प बसणार नाही आर बी आयच्या नियमांचं उल्लंघन करणारी आय डी बी आय बँक असेल सर्व फायनान्स कंपन्या असतील हे दिवसाढवळ्या सगळ्या नियमांचं उल्लंघन करून खाजगी सावकारापेक्षा जास्त व्याज दरानं सर्वसामान्य जनतेची पिळवणूक करतायत माता भगिनींना घरातनं बाहेर ढकलून आणतायत आणि तरी देखील या सर्वसामान्य लोकांना होणारा त्रास हा महाराष्ट्र नवनिर्माण सेना कदापि सहन करणार नाही आणि हे गुंडांना एकदाच सांगतो लक्षात ठेवा पाऊल मागे हटणार नाही वसुलीला चटवलेल्या गुंडाणा मनसे तुम्हाला ठोकल्याशिवाय राहणार नाही जय हिंद जय महाराष्ट्र आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज